Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. JEE, NEET, MHT CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90% पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903.
दादा, ए दादा, जरा बाजूला या.
दादा, दादा, Please, thank you.
जरा ये पाठी, पाठी, पाठी. ये पाठी.
चला चला, मागे चला, मागे चला, मागे चला, मागे चला, मागे चला, मागे चला रे. मध्ये नको तुम्ही येऊ.
दादा, दादा.
करूया आपण.
100 मीटर बाहेर आहे. देवाला गाराणं घातल्यानंतर आता मतदानाला तुम्ही येत आहे, काय नेमकं देवाकडे मागणं?
काय मागणं देवाजवळ आता <clears throat> मी देवाला नमस्कार करून मतदान करायला आलो. जे मतदान करणार त्यांनी मला यश प्राप्त करून द्यावं या निवडणुकीत, अशी देवाजवळ प्रार्थना आहे.
दादा, आपण जर बघितलं असाल तर विरोधकांनी आरोप केले, मात्र तुम्ही विकासावर बोलत होतात. नेमका आताचा पेपर कसा वाटतोय? प्रचार झालाय, पेपर नेमका सोपा वाटतोय का आजचा?
मी नेहमीच परीक्षेला बसतो तर मला पेपर सोपाच वाटतो. मी अभ्यास करून बसतो. जे अभ्यास करत नसतात ना त्यांना कठीण जाणार, त्यामुळे मला काय पेपर कठीण जात नाही.
दादा, उष्णता वाढत चाललेली आहे, लोक घराबाहेर पडावी यासाठी आपण काय आवाहन करणार आहात? आणि ज्या पद्धतीने उष्णतेचा पारा अधिक वाढतो आहे, तर काही सोयीसुविधा मतदान केंद्रावर आपल्याला दिसत आहेत?
मी माझ्या Ratnagiri sindhudurgaतील मतदार बंधू भगिनी आणि सर्व वडीलधारी मंडळींना विनंती करेन, प्रार्थना करेन, या निवडणुकीत मी लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे. आज मतदान आहे. मोदींनी यापूर्वी घोषणा केली आहे की अबकी बार 400 पार, 400 खासदार देशातून निवडून येणार. त्यामध्ये आपल्या कोकणाचा, तुमच्या हक्काचा आणि तुम्ही आत्तापर्यंत ज्याला अनेक वर्ष प्रेम दिलं, प्रोत्साहन दिलं, एवढी पदं मिळवून दिली, त्याप्रमाणे याही वेळेला लोकसभेची निवडणुकीसाठी या दोन्ही जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं ही तुम्हाला मी विनंती करतोय. उष्णता वाढत चाललेली आहे, तरी लवकरात लवकर 11च्या आत शक्य असेल तर मतदान करून घ्यावं ही विनंती करतोय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.